Live येण्याचा प्रयत्न केला. मार्चच्या महिन्यात विहिरीने तळ गाठले आणि सोबत शेतकऱ्यांची दुरावस्था बेहाल या माध्यमातून. मित्रांनो, मी आज शेतामध्ये धसकट उपटण्यासाठी आलेलो आहे. बघा, जे तुरीचे धसकट आहे ते उपटण्यासाठी मी प्रयत्न करतोय. दिसतंय ना अशा प्रकारे. तर आणि मी तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणार, विहिरीकडेही जाणार आहोत आपण, पण तोपर्यंत शेतीची मशागत कशी असावी दिसतंय ना. हा चिमटा आहे, हे माझ्या वडिलांनी तयार केलेला चिमटा आहे, म्हणजे दोन हजार चारचा, चारमध्ये त्याला आज जवळजवळ वीस वर्ष पूर्ण होत आहे. तो अजूनही तसाच आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, एखादी वस्तू जर केली तर ती किती टिकावा, कशी असावा आणि याची देख हे धसकट आहे बघा. हे बघा, याची मूळ किती घट्ट आणि जाड आहे आणि याच्यापेक्षाही मोठाले अजून आहे, दिसतंय का? तर आता मी तुम्हाला विहिरीकडे घेऊन जातोय, कारण मे महिना, मार्च महिना चालू आहे आणि मार्च महिन्यातच विहिरीने तळ गाठलेले. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे आमच्या शेतामध्ये ही एकूण सात परस विहीर आहे. दिसते का? दिसते का मित्रांनो? आणि लागलंच तर मी तुम्हाला असंही करून दाखवतो जेणेकरून दिसेल. हे बघा, एकूण ही सात परसाची विहीर आहे आणि या सात परस विहीरमध्ये आता सध्याला थेंबही नाही, फक्त मोटर आणि पाईप दिसतोय. पाईप पूर्णपणे चिमटलेला आहे, म्हणजे बँड झालेला आहे, कारण तो उन्हाने खराब नाही होऊ म्हणून विहिरीत सोडण्यात आलेला होता. तर अशी अवस्था आहे बघा शेतकऱ्याची. आता तुम्ही म्हणसाल की वारंवार शेतकरी शेतकरी, पण हा जगाचा पोशिंदा आहे आणि त्याला जगण्यासाठी खूप कष्ट करावं लागते, कारण एका दाण्याचे हजारो दाणे करण्याची दानत फक्त त्या शेतकऱ्यांमध्येच असते, हे आपण पाहिलेले. कारण कंपनीत तयार होणारा माल हा आज नाही विकला तरी तो वर्षभरात विकतोच, किंवा त्याची कंपनी इन्शुरन्स पॉलिसी काढून घेते, जेणेकरून जर लईच संकट आले तर त्याला काडी लावून देण्यात येते आणि तो काडी लावल्यानंतर त्याचं शासन इन्शुरन्स करून देतं. ही एक दूर अवस्था आहे. पण त्याच ठिकाणी शेतकऱ्याचा माल आहे तो एकतर कमी पैशात विकावा लागतो किंवा वाटून द्यावा लागतो, कारण त्याला साठवण्यासाठी त्याच्याकडे तेवढी सुविधा नसते. आणि त्याच पद्धतीने त्याच्याकडे सुविधा नाहीच नाही तर तो विक्रीसाठी घेऊन गेलाही विकत नाही. हे तुरीचे दसकट आहे, म्हणजे तूर काढलेली आपण आणि ते आता भरपूर दिवस झाले वावर नांगरणी करायची, मशागत करायची, त्यामुळे तर अशा पद्धतीने शेतकऱ्याची अवस्था. पशुधन जगायचे म्हणलं तर पुरेसे पाणी लागतं आणि आज पूर्वीप्रमाणे शेतकऱ्याकडे जनावरं वगैरे नाही आहे, पण त्या तुलनेत एक दोन का होत नाही आहे. आणि अशा अवस्थेत जनावरांना पाणी पि पाणी पाजण्यासाठी जवळजवळ एक एक दोन दोन किलोमीटरच्या लांब अंतरावरती ज्या ठिकाणी विहिरी खोल आहे, नऊ परस दहा परस म्हणजे जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर फूट विहीर आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याला जाऊन पाणी आणावं लागतं डोक्यावरती हंड्याने आणि मगच ते जनावरांना पाजावं लागतं, कारण पाणी हे खूप आहे. आणि त्यामुळे मी काल एक व्हिडिओ बनवला होता जागतिक जल दिनानिमित्त, त्या अगोदर जागतिक वृक्ष दिन झाला. म्हणजे रोज आपल्या म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणलं तर रोज कोणता न कोणता तरी दिवस आपण साजरा करतोय, कोणता न कोणता दिवस आपल्याला साजरा करण्याचा भाग पाडतोय, हे भाग्यच समजावं. पण हे करत असताना आपण वृक्ष आणि पाणी ह्या दोन गोष्टी सातत्याने जपल्या पाहिजे. हे बघा, मी हे जांभळीचं झाड लावलेलं आहे, मागेही दाखवलेलं आहे. आणि या झाडाला मी दोन दिवसापूर्वी दोन हंडे पाणी टाकलं. त्यानंतर मी दुसरं एक झाड लावलेलं आहे, दिसतंय की इकडे. म्हणजे माझ्याकडे वृक्षारोपण करण्यासाठी माझ्या शेतातील मी ज्या ठिकाणी जागा दिसेल, जिथे बांध असेल किंवा कुठेतरी लावतो, झाडे लावतो, वृक्षारोपण करतो आणि पाण्याची बचत करण्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. तसेच तुम्हीही करा, साथ द्या एकूण एकांना एकमेकांना आणि पाण्याची बचत, वृक्षाची लागवड, कारण पैसा हा आज आहे उद्या नाही, उद्या आहे आज नाही, अशी अवस्था आहे. मात्र ही निसर्गाची जी देण आहे ती आपल्याला चांगल्या पद्धतीने जपावं लागेल, कारण ती गोष्ट ती जपली नाही तर आपलं जीवन हे नरकासारखं होईल. कारण ह्या परिसरात एका व्यक्तीला जगण्यासाठी सात वृक्षांची गरज असते. हवा, पाणी आणि एका व्यक्तीला दिवसाकाठी जर श्वास घ्यायचा तर ह्या झाडांची गरज असते, कारण शुद्ध हवा ही माणसाला हे, कारण आपण दोन वर्षापूर्वी पाहिलं, दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन, कोरोना काळ, त्या काळामध्ये आपल्याला ऑक्सिजनवरती जगण्याची वेळ आलेली होती. शहरी भागामध्ये करोडपती, पुण्यातील एक मोठा करोडपती व्यक्ती काही क्षणात मृत्यू पावला. त्याचं कारण काय? तर ऑक्सिजन न मिळाल्यामुळे. म्हणजे ही अवस्था आहे. तुमच्याकडे पैसा असून चालत नाही, तर त्या पै तुम्ही काय करता? तर त्यामुळे प्रत्येकाने एक झाड लावावा. एक नव्हे तर सात झाडे लावा आणि त्याचंही जतन करा, कारण पाण्याची खूप गरज आहे. पाणी वाचवा आणि आपले पशुधन यावर्षी खूप भयानक दुष्काळ आहे. कारण मी दाख दाखवत आहे त्या ठिकाणी पाठीमागं डोंगर दिसतो बघा, तो दिसतोय का उंच डोंगर? म्हणजे जास्त काय उंच नाही, पण डोंगराळ भागातही हिरवळ नाही, कारण पाणीच नाही इथं. तलावात काल दोन तीन तलावाच्या ठिकाणी व्हिजिट मारल्या होत्या सहजपणे, असंच काम पाहण्यासाठी, परत त्या ठिकाणी पाणीच नाही आहे. गाळ काढण्यासाठी गरजेचं आहे. असो, आपण प्रयत्न करू. चला, आपले यश आपली माणसं ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच भेट देत राहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला आपल्यासोबत जोडून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला.